तर नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन एका व्हिडिओत तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज कसला व्हिडिओ बनवतो मी तुमका सांगते. तर आज आता गावात हे बघा आमच्या पाणी इल्लेला असा, थांब तुमका दाखवतय, पूर इल्लेला असा, पण ह्या पुलावर पाणी येऊचा नाही. पण केवढा मोठा पूल आता बघा, म्हणान पाणी येऊचा नाही. हा बघा पाणी बघा किती इल्लेला असा. त्या दुसऱ्या पुलावर पण जाऊया, ज्या पुलावर आम्ही रील्स करतो त्या तिकडे पण पाणी इल्लेला असताला. हडे इतक्या पाणी हा म्हणजे तिकडे पण पाणी इल्लेला असताला. तुमका ह्या साईडसून दाखवते पाणी कितक्या हैसून जरा कमी दिसता, हैसून हैसून खूप फुललेला असं दिसता. हे बघा. आमचा पूल खूप उंच बांधलेला म्हणून पाणी यायचं नाही. आधी तर पाणी इतक्या येणार ह्या पुलावरसून, थंयसून हयसून जावकच गावा नाही. हे रस्ता दिसताना हडेच्यान हडे जावकच गावा नाही पलतडी. तर आता पाणी पुलावर ते नाही येऊचा. किती जोरात पाऊस लागलो, किती पाणी इला तरी या पुलावर पाणी येऊचा नाही. आता सगळी हिरवळ झालेली आहे मस्त. पाऊस लागान लागान सगळा मस्तपैकी झालेला असा व्ह्यू. वरती पाऊस भरलेला असा. पाऊस लागायची शक्यता खूप जास्त असा आहे बघा. शिरी शिरी लागता पण इथून कधी दिसतो नाही. पूर्ण पाऊस भरलेला आहे बघा सबन चारही साईडीक. हे बघा, पुलावर पाणी इल्लेला असा. <laughs> ह्या पाणी. हे हैसून पण पाणी गेलेलं आहे बघा, माती सगळी गेलेली आहे. इकडून फुटलेला पूर्ण सगळा, इकडून पाणी गेलेला आहे बघा, माती सगळी व्हावून इल्लेली असा. इकडून डायरेक्ट असा पाणी गेला. आता जरा कमी असा पाऊस गेलो म्हणान. तर मी आणि बाबा इलो पाणी बघूक. बाबा फुला काढली. तर पावसान बघा किती काळोख केलेलो असा.
तर ही आमची पायवाट असा, इकडून आम्ही गाडी घेऊन चलत जातो घराकडे. रस्त्यापासून भुतूर राहना घर म्हणान.
काहीच खालते इलो आमच्या पुलावरती, जे आपण ज्या पुलावरती आम्ही रील्स करतो ना त्या पुलावरती इलो. अरे बघा पाणी इतके असा ना की विचारू नका तुम्ही, पूर्ण नदी कशी झालेली असा. आम्ही एक सेकंड तुमका दाखवते इकडूनच. गाईज देखा, ती आमची मेन नदी आहे ना, ती फुटता म्हणान इकडे पाणी सगळा येता.
आता या पाणी दिसता ना, तर ही आमची हुबळ असा, हुबळी बोलतो, हुबळी. तर तुम्ही बघू शकतात हुबळीत बघा आमच्या पाणी किती इला. लोकांनी भात बीत लायला गेला असतला हवान सगळा डायरेक्ट नदीक, मेन नदीक जाऊन मिळतला. ऐसा पाणी मरणाचा असा, पलथडी जाऊ शकतो तो, निसाच्या वरती पाणी नाही असा, त्याच्यात जाऊ शकतो, पण तसा हा पाणी साधारण काय भरल्यावर मस्त दिसतं ना पूर्ण नदी कसा.
पाणी खूप होता पण कमी झाला बघा, इकडून पाणी गेला बघा, सगळं या सगळी झाडा मोडली गेली. पाणी खूप होता, कमी झाला आज. जर पाऊस लागलो तर ह्या पाणी जास्त जाताला. बघ किती पाणी हा. मी थंयसर व्हिडिओ करतो, पुलावरनं पाणी जाता. रस्तो बंद झालो, कुत्रो वाट बघता अडे येवची, म्हणतलो कसं येऊ. तिकडनं जसं पाणी फुटता. वडाचा झाड. बघला तुम्ही पाणी किती इल्ला, ह्याच माका दाखवचो होता पाणी इतक्या. जर दुसऱ्या नदीवर ते गेलंय तर तुमका दाखवेन, नाहीतर बघू, नाहीतर ह्याच आपला पाणी.
चला तर.
तर आमची ही मेन नदी, होडावडा पूल, तळवडा नदी. तर ह्यो वेंगुर्ला सावंतवाडी मेन मार्ग असा, वेंगुर्ल्यासून सावंतवाडीक जाव. चॅनलवर नवीन इला असता तर लाईक, कमेंट, शेअर करूक विसरू नका. धन्यवाद.
Thanks. Love you.